पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. सर्व विषी माझा सर्व विषी माझा त्रास लाशी जीव, आता कोण भाव निवडू एक. संसाराची मजन साहेची वार्ता, आणि म्हणता माझी कोणी. देह सुख काही बोलिले उपचार, विसते आदर बंधवाटे. उपाधी दाटणे प्रतिष्ठा गौरव, होय माझा जीव कासावीस. तुका म्हणे काही आणि नसाहे, आवडते पाय वैष्णवाचे. तरीचा हा जीव संसारी उदास, धरल्या विश्वास तुम्हा सोयी. एके जाती वेन नाही कळवळा, ओढिली गोपाळा सूत्र दोरी. फुटतसे प्राण क्षणाच्या विसरे, हे तो परस्परे सारी केजी. तुका म्हणे चित्ते राखिला अनुभव, तेने हा संदेह निवारला. असे हे तिचे अधीने भाग्यहीने सकळा. भांडवल एवढे गाठी नाम धरियले कंठी. आणि दुजे आणि ते दुजे काही माझा नाही यावरी. तुका म्हणे केलं कोणे एवढा नेने लौकिक. नाही सुख मज न लेग हा मान, न राही जन काय करू. देह उपचार पोळ तशी अंग, विषतुल्य जाग चांग मिष्टान ते. नाही का विस्तुते वनिता तो रेव, होतो माझा जीव कासावीस. तुझा पावे अशी सांग काही कळा, नको मृग जळा गो माझ. तुका म्हणे आता करी माझे हेत, काढावे जळत आगी तो. झाली होती काया बहुमळीन देवराया, तुझ्या उजळली नामे चित्त प्राक्षाळिले प्रेमे. अनुतापे झाल झाडा प्रारब्धाचा नितोडा. हे तुका म्हणे देह पायी ठेवून झालो उतराई. खानुर्याची पोषे करे जे जे बरे पाळते, सांगते त्या वाटे जावा धरून बोटामध्ये गोष्टी. आली गेली होती डाया सत्य जाया कळली. तुका म्हणे आपले बळा युक्ती काळ बरय बैसो आता मनी. आज आले तैसे जीवदनी, मग आवागीची गोड पोरे सकळ ही कोड. बाहेरील भाव तैसांतरी वाव, तुका म्हणे मनी शोभा दाविली कोंदणी. यत्नाच आता तुम्ही करा मज दातार सतीने. विश्वास तो पायावरी ठेवून हरी राहिलो. जाणतची तुझ नाही अनेक काही प्रकार. तुका म्हणे शरण आलो नेने बोल विनविता. गौ फिरलो डाया टाव कोठे भाव पुरी जना. समानात समाधान तो पावलो उरले बोलो यावरी. घेगा देवा आशीर्वाद अमुच आनंद भाग्याने. तुका म्हणे जेवू आधी खब मधी सारावी. मज नष्ट मोहा मोह मज नष्ट माया मोह नाही लोभ. अधिक तो क्षोभ आदराचा. धिग हे शरीर अन उपकारी. न मनी आभार उपकाराचा. मज होणे नष्ट आहे ऐस कोण. नावडे मिष्टान बहु बोल. न दिसते मज आपले शिकुण. संचित ते कोण जाणे मागे. तुका म्हणे माझे देखून या काय पांडुरंगे बाही राखिली. हे कैशी दिसो बरी आम्ही आळविता हरी. नाही संग अलंकार दास झाला संसार. दुःख आम्हा नाही जंदा हरिचे दास म्हणवित. तुका म्हणे देवा ऐशी झालो करिता सेवा. तरीच म्या देवा साठी करोनिया जीवा. येथे बैसलो धरणे दृढ काया वाचा मने. आवरल्या वृत्ती मन घेऊन या हाती. तुका म्हणे जरा बाहेर येऊन दी घरा. करवंडी करीन काय वरून वाया गांजियला बैसले ते रोप डोळा मन चाळा लागले. परतेन सर्वे दोरी आवडी पुरी बैसली. तुका म्हणे विसावले इथे झालो धनिवरी. हे केले शकून आणि प्रयाण आता मागे फिरे कोण. होय तसे आता देह बळी काय चिंता. पडिले पालवी त्याचा धाकवाही जीवी. तुका म्हणे जीने देवा काय हिनपणे. कसया गुण दोष पाहो आणि काचे. मज काय त्याची उन्याशे. काय पाप पुण्य आहो आणि कांचे. मज काय त्यांची उन्याशे. दुष्ट नष्टपण कवणाचे वाणो तया होऊन आणू अधिक माझे. कुचर खोटा मज कोण अशी आगळा. त्वमे पाहे डोळा आपुली. तुका म्हणे मी या भांडवल पुरता.
तुझशी पंढरनाथा लाविले. आम्हा दरी घरी धन शब्दांची रत्ने शब्दांची शस्त्रे यत्न करो. शब्दाची अमोजा जीवाचे जीवना शब्द वाटो धन जन लोका. तुका म्हणे पा शब्दाची हा देव शब्देचे गौरव पूजा करो. अचळ न चळे असे झाले मन धरुणी जखोन राली ते आवडी बैसली गुणाची अंतरी करो धनीवरी सेवन ते. एकविध भाव नवी अभावना आणि कया गुणान मिळवे. तुका म्हणे माझे पडिले आहारे ध्यान विटेवरी ठाकले ते. अनुभव आले अंगा ते या जगदित असे नव्हती हतकुले बोल मोळ ओल अंतरीची उतरुनी निंदिले कुशी सुदर्शी सरदे. तुका म्हणे दुसरे नाही ऐशी ग्वाही गुजरली. अनुभवाचे रस दिव्यार्थ भूता सोडतो जविता पुढे पोती. देवाचा प्रसाद रत्नांच्या उवणी शोभतील गुणी आपुलिया. आदि भाव सार ही शुद्ध भूमिका बीज आणि पिका चिंता चिंता नाही. तुका म्हणे ज्याचे नाम गुणवंत ते नाही लागत बसरावे. व ते साक्षत्वे शिवानी नारायणे मिश्रित नलगे काही ताच पावे जातो भावे पेरीत. भांडर त्या दाती मी कैचे ठाई साधवितो जातो तुका येतो एकैकितो. हे अनुभवा आले माझे चित्तेचे क्षरले असे जवळी अंतरी फेरी आवडीच्या फेरी. खादलीची खाटे खादलीची वाटे खावे भेटलीची भेटे. तुका म्हणे उभे आम्ही राखियले लाभे. अभयाचे स्थळ तेही एक अचळ तरी धरला विश्वास ठेलो होनिया दास. पुरली आवडी पायी लागली शे गोडी तुका म्हणे कंठी नाम अंगी भरले शे प्रेम. असो कळ ऐशे पार आम्हा त्याचे उपकार करते पापाची धून मोलन घेता साबणे होकाचे मोजर ओझे वागविती भार. पार उतरून म्हणे तुका आम्हा आपण जाती नरका. असो तो लोकाचे बोल शिरावरी माझे माझ बरी विठाबाई. अपंगिले मज आहे ते कृपाळ म बहुत कनवाळ अंतरीची. वेदशास्त्री जशी वर्णिती पुराणे तिचे मी पोसणी लढीबाळ. जिचे नाम कामधेनु कल्पतरू तिचे मी करू तुका म्हणे. पहा माझा अनुभव गेला देव आपुला बोलविले तिची द्यावे उतरवावे ते काळी. सोडिली या जग निंद मग गोंदे म्हणियारा. तुका म्हणे धीर केला तेने याला गोविंद. अवचिताची हाती ठेवा दिला सेवन करिता. भाग्य पडले झाली भेटी नेगे तुटी यावरी. दैन्य गेले हरणी चिंता सदैव आता यावरी. तुका म्हणे वाटा झाला बोलो बोला देऊशा. आपुल्याचा करीन मोळा माझ्या कुळांचा. अवघे याचे वंदिन पाया ठाया ठाय न देखे. नेदी तुटो समाधान जांबुजन सकळ. तुका म्हणे झाडा हो तुका म्हणे झाला झाडा होय तो हिन सोंडीन संडी. काय खावे आता कोणीकडे जावे गावात राहावे कोण्या बळे. गोपाला पाटील गावीचे हे लोक आता घाली भीक कोण मज. आता येणे चवे सांडिले म्हणा ते निवाड करी ते दिवाणात. भले लोके याचे सांगितले मात केला माझा घात दुर्बळाचा. तुका म्हणे आता संग नवे भला शोधित विठ्ठला जाऊ आता. आता काही ओसन करी आणि धरी न ते एक हिची दृढ. जेने भव सिंधू उतरी जे पार तुटे हा दुस्तर गर्भवास. जोडीन ते आता देवाचे चरण अविनाश जन परमाधन परमार्थ. तुका महाने बरा जोडला देह मनुष्यपणे लोक आलो. आता चुकले बंधन गेले विसरून निदान. आपुले ते वान सावकाश विकावे. लाभ जोडला अनंत धरी घरी सापडले वेत. हात होती तिथ उरो तळ नल्याचे. होते गोविल विचारे माप झाली एकसरे. होते वारे हरे हरे वारे तोची लाहो साधिला. कराया जतन तुका म्हणे निज धन. केला नारायण साहिनी देवी संभो. आता दे अवसान हे जतन तोवरी. गाऊ नाचू गदारोळे जिंको बळे संसार. याची गाऊ अभिमाने सेवाधाने बळकट. तुका म्हणे नसरे मागे वैन लागे आगळा. आता वाटो निधी आपुले हे म्हणा सोडे चरण विठोबाजी. रोजे याचा संग लागू निधी वारा आपुल्या शरीरावरून या. यावे जावे आम्ही देवाचे सांगाते मागोनी करीत हिची आलो. काया काय वाया गेलो करो तो उद्वेग. ओ बापा पांडुरंग मागे पुढे. तुका म्हणे प्रेम मागो तो आगळे.
येथे भोग बळे वैकुंठीजे. आता पुढे माना चाली झाली नारायणा. येथे राहिले राहिले कैसे गुंधने उगले. भोवते भुवनी आली याची झाली धणी. तुका म्हणे रंगी रंगी रंगले पांडुरंगी. आता होईन धरणी करी भीत भीतच मी कोंडीन. नाही केली जीवेसाठी तुका तुका गोष्टी रोचते. आधी तो सार मग बार शोषण. तुका म्हणे जाऊ खाऊ जेऊ नेदो हो वेगळा. आधी नाही कळ आला हा उपाय नाही तरी काय चुकी होती. घाली तो बायाशी मिठी एकसरे नेतो दुसरे आड येऊ. कासया पडे तो लटिक्याचे भरी. नवता काशी रे भार घेतो. संसाराचा हाट फिरतो दुकाने. बरोबरी बरोबरी धन मिळवी. तुका म्हणे काहे घेतो गर्भवास. काया होतो दास कुटुंबाचा. आनंदी कांती प्रेम ओसंडत घेऊ अगणित प्रेम धूप. गोपधन नाये वारा लगोयास पाहुणे तो वास. दुर्जनाशी धनी दृष्टी लागे आवडीच्या रसा. शेवजे रे तैसा आपणाजी. तुका म्हणे बहु तुका म्हणे हे बहु सुकुमार नसावे भारे वचनात. आपुला तो देह आम्हा उपेक्षित. कोठे जाओ हित सांगो कोणा. कोणा नाही दक्ष करिता संसार. आम्ही विचार वमन केला नाही धरीत जीवित्वाची झाड. कोठे करू कोड आणि कांचे. तुका म्हणे असो चिंतोनिया देवा मी माझे हा हेवा सारुण्या. शीतळ ते शीतळा होणे पायवणी चरणीचे. शेवाने शीर्षाधरी अंतरी वरदळा. आवागेचे नाशी पाप तीर्थे बाप माझ्या पे बैसवणे या तुका तळीत्या कलोळी ढोरला. आपुलाला आपुलाला लाहू करू केने बरोहा विठ्ठल. भाग्य बावला या डाया आता काय कुरवंडी. पुढते कोठे ऐशे घडे ऐशे भवता दिशे पावले. तुका म्हणे झाली जोडी चरण कडी नवी संभे. आजी शिवला मांग माझ विटाळले अंग. याशी घेऊ प्रायचित्त विठ्ठल विठ्ठल हृदयात. झाली क्रोधा सवे भेटी. तोंडा वाटे नरक लोटी अनुतापी नाऊ. तुका म्हणे रवी पाहू. आपुला विचार करीन जीवाशी काया जणाशी मज चाड. आपुले स्वहित जाणते काळा निरोधित बळे दुःख वाटी ऐकून ऐके कथा कोणी तरी जाऊन आश घरी निजो सुखे. माझी कोण बोज झाला शेवाट देखोनी वाट आणि काला. तुका म्हणे भाको आपुली करोना जयाची वासना तया बळे. आमुची जोडी ते देवाचे चरण करावे चिंतन विठोबाचे. लागल तरी कोणी घ्यावे धणीवरी. आमोबाची परी आवडीचा उभारील कर प्रसिद्ध या जगी. करू केला त्याग महागे पोडी. तुका मोने होय दरिद्र विच्छिन्न ऐसे देवदान एक वेळा. आवडी भोजन प्रकार परवडी भिन्न भिन्न गोडी एका रस भोगी त्या.
पंगती लाधलो प्रसाद तिहे नाही भेद राखीला. पाकसिद्ध स्वहस्तके विनियोग आवडीचे भाग सिद्ध केले. तुका म्हणे आला उच्चिष्ट प्रसाद तेने आनंद माझ्या जीवा. आम्हा अलंकार मुद्रांचे शृंगार तुळशीचे हार वाओ कंठी लाडिकी डिंगर पंढरी रायाची निरंतरे वाचे नाम घोष. आम्हा कांची चाडचिती नाही सर्व सुख पायी विठोबा. तुका म्हणे आम्ही निगोचे अमोक्ते एका विणाचे ते तुझे नाही. आम्हा आवडे नाम घेता तोही पिता संतोषे उभयंता एकचित तरी प्रीत वाढली. हा आम्ही शोभ निकटवासे अनारिशन दीज. तुका म्हणे पांडुरंगे अवघे अंगी निवाली. आम्हा कथा आवश्यक येर संपदू लौकिक. जैशी तैशी माय बरी मागी मानिले त्या मानाईरी. व्यालीच्या कळवळा जीव बहुत कोवळा कवतुके वावरी. तुका म्हणे त्या आधारी आम्हा भयदाक कोणाचा रे पाय काळमश काय मानवे. आम्हाची ते काय चिंता या पोटाची माऊली आमोचे पांडुरंग. काय करावी कोणाची मान्यता करिता अनंत कोण वारी. नाही शिन आम्हा झाले कवतुक कोणीत हे लोक करावया. तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू नका चरपडो घ्या रे तुम्ही. आम्हा वैष्णवाचा मान नेम काया मने वाचा. धीरजी धीरू जीवासाठी येऊन दुलाभ तुटी. उचित समय लाज निवारावे भय. तुका म्हणे कळा जाणो नेम नाही बाळा. अमर्यादाचा काही भय नाही त्रैलोकी. देव उभा मागे पुढे उगवे कोडे संकट. जैसा केला तैसा वय दावे सोय धरणी. तुका म्हणे असो सुखे गाऊ मुखे विठोबा. आम्ही ऐते जेवणार नलगे स्वसवे डोंगर. सुखाचा व्यवहार तिनीच वाढील. ठेवा जोडला मिराशी ठाव झाला पायापाशी. नवे आणि काशी ग तिथे यावया. बळे दिला जीव भाव नेनी आणि काच नाव धरले एक भाव तो विश्वास बळला. तुका म्हणे झालो बळे आम्ही निकट जवळ. बोलले ते पाळे वचन स्वामी आमुचे. आम्ही वीर झुंजार करू जम दाढी भार. थापटले भार मोड झाला दोषाचा. झाला हा कार झाली अंकित झुंजार. शंकरकृताचे शृंगार कंठीहार तुळशीचे. राम नामांकित बाण गोपी लाविला चंदन. झळकती निशान करुड टकते बाधका. तुका म्हणे काळ झालो जंकोणी निशळ.
पावला सकळ भोग आम्हा आमोजा. आम्ही सदैव सुडके, आम्ही सदैव सुडके, जवळी येता चोर दाके, जाऊ पुढे पिके कुत्री घर राखती. नांदनुके ऐसे सांगा नाही तरी वाया भागा थोरपण अंगा, तरी ऐशी आणावे अक्षयी साचार केली सायासानी घर. एरंडाशी हार तुझा भार न साहती, धन कन घरोघरी पोट भरी भिकीवर, जतन ती करी कोण गुरे वासरे. झाली सकळ निशिंती भांडवल शीनमती, झळ जळते भिंती वृंदावने तुझी. तुका म्हणे देवा अवघा निवारीला हेवा, कुटुंबाची शोभा तुझी करी आमोज. आम्ही हरीचे समगडे जुने टायचे वेडे बागडे, हाती धरुणे कडे पाठी सवे वागविले. म्हणून भिन्न भेद नाही देवा आम्हा एक दे, नाही झालो काही एक एका वेगळे. निद्रा करता होय पायी शिवाची लंका घेतली जाई, वानर गोळ गाई वेचोरी असो. आम्हा नामाचे चिंतन राम कृष्ण नारायण. तुका म्हणे क्षण खाता जेवितान विसंब, इह लोकी आम्हा भूषण अवकळा भोपळा वाकळा अन्न भिक्षा निमोनिरी संपदा भयविरहित सर्व काळ चित समाधान. छिद्राचा श्रम उंदीर कुळवाडी धन नाम गोजोडी देवाची दे. तुका म्हणे एक शेवटी राहणे वर्तदया जन विरहित. इहलोकी चाहते देव इच्छिताती बाई, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. तुका म्हणे पाव टनी करू स्वर्गाची निशाणी, उकते आयुष्य जायचे, उकते आयुष्य जायचे कलेवर, अवघे उडंबर विषयाचे. कोणाशी हा लागे पुसने विचार मनाचे सादर करू आता. उत्पत्ती प्रळय पडिली दळण, पाकाचे भोजन बीजवाडे. तुका म्हणे जाऊ अभयाचा ठाया, रिगो देवराया शरण वेगी. उभे चंद्रभागे तेरी कट धरो निया करी, पाऊली गोजिरी विटे वरी शोभली. त्याचा छंद माझ्या जीवा काया वाचा म्हणे हवा, संचिताचा ठेवा जोडी हाती लागली. रोप डोळे आवडे कीर्ती श्रवणी पवाडे, मस्तकाना वडे उठो पायावरोणे. तुका म्हणे नाम ज्याचे नाशी क्रोध काम, हरी भव श्रम उच्चारिता वाचेची. उपजनी मरे परी हिची वाटे परी, नाही आवडीशी पार न मनावे झाले पार. अमृताची खाणी उघडली नवे धणी, तुका म्हणे पचे विठ्ठल हे सुखारूचे. ओलांगिले लाजतीने साधी येले काज, सुकेनाचो पहिलं तिरी गेलो भवच्या सागरी. नामाची सांगडी सुखे बांधली आवडी, तुका म्हणे लोका उरली वाचा मारी हाका. एक भाव चितीन तरीन लगे काही युक्ती, कळो आले जीवे मज माझी याची भावे. आठवची पुरे सुख आवगे मोहरी, तुका म्हणे मन पूजा इच्छी नारायण. एकाशी एक होते कोणा काळे, समर्थाच्या बळे काय नवे. घालून बैसवलो मिराशीचा वाजा, जिंकुतराया संदेह नाही केला तो न संधी, आता काही वाड वारी नाही का. आड क्राम क्रोध तुका म्हणे झाली आळसाची धाडी, नवती आली जोडी कळो जाज. एकांती लोकांती करू गदा रोळ, लेश तोही मळ नाही ती. द्यावे द्यावे आम्ही आपुल्या सदाना, देखो सदा तुझा कोणी. भंडाराची किल्ली माझी हाती आहे, पाहिजे तो पाहे वाण येते. तुका म्हणे आम्हा विश्वासा सज बळे ठेविले मोकळे देवे ते. एकविध वृत्ती न रे अंतरी, स्मरणीच हरी स्मृती. कैसा नवला वाटत अनुभवे, माझ माझ्या येवे साक्षी द्वेजी. न राही निशळ जागविता मना, किती क्षण क्षण सावरावे. तुका म्हणे बहु केले बाबा साव, तेने रंगे जीव रंगलाज. ऐसा दुस्तर भव ऐसा दुस्तर भवसागर, नेनो कैसा उतरू पार. काम क्रोध दिसावजे थोर दिसता ती भयंकर, माया ममतेचे भोवरे घेते भयानक फेरे. वासनेच्या लहरी येती उद्योग हेलावय बैसती, अवतरावय एक व्यक्ती असे तुका नाम नावेमध्ये बैसे. ऐशी वर्मे आम्हा असोनी हाती, काहुनी नदी दिशा भुली. पोटाळूनी पाय कवळी न उभा, उभे पद्मनाभ हलोनी. आपुले चेचे घालून संपोटी, श्रीमुख ते दृष्टी न्याहाळीन. तुका म्हणे बहु सांडिली मते, आपुल्या पुरते धरून ऐशी टावे वनवे तरे सा डबलो भरमे. सुखे नाचो कीर्तनी नाही आशंकित मने, ऐशी आली हाताबळ तरी गेली चिंता. सुख येते आली तरी अनेकानिकाची उरी, ऐसे केले देवे पुढे काहीच न व्हावे. तुका म्हणे मन आता झाली समाधान, काही मात माझे ऐकते कान. बोलता वचन संता मुखी, पेकीला पांडुरंगे तुझा अंगीकार. मग होईल धीर माझ्या जीवा, म्हणून मुख अवलकितो पाय. हिची मज आहे थोरी आशा, माझे या मनाचा हाची विश्वास, न करी सायास साधनाचे. तुका म्हणे मज होईल भरे वसा, तरलो मी ऐसा साच भावी. करीतो कवित्व मनालय कोणी, नव्हे माझी वाणी पदरीची. माझी युक्तीचा नव्हे हा प्रकार, मज विश्वंभर बोलवितो. कायमी पामर जाणे अर्थभेद, वदवी गोविंद तेची वदे. निमित्त मापासी बसविलो आहे, मी तो काही नव्हे स्वामी सत्ता. तुका म्हणे आहे पायिकची खरा, वागवी तो मुद्रा नामाची. हे करुतैसे पाठांतर.
करुण कर भाषण. जेही केला मूर्तिमंत ऐसा संत प्रसाद. सोजळ केल्या वाट ऐता नीट सांगी मागितला. तुका म्हणे घेऊ धावा करू हवा ज्योती जोडी. करो याची कथा नामाचा गजर आम्हा संसारे कायु करी. मनवो हरीचे दास लेवती भूषणे कापे तया भेने कळी काळ. आशा भय लाज आड नाही चिंता अशी तया सता समर्थाची. तुका म्हणे करो याशी याचा संग जेणे नव्हे भंग चिंतनाचा. कल्याणया आशीर्वादे जाती द्वंद्वे नासोनी आश्वासिले नारायण प्रेमदाने अंतरीचा. गेले विरुणे आता सकळ चिंता यावरी. तुका म्हणे गाता गीत आले हित सामोरे. काय ओने मज पांडुरंगा पायी रिद्धीशी देठाई ओळंगती. कोण पायी सुखा नाशिवंताकडे तृष्णेची बापुडे न हो आम्ही. सर्व सुखी आम्ही केली पावटणी पाप पुण्य दोन्ही उघडी उडविली. तुका म्हणे घरी आणिले वैकुंठ वसवेले पेट वैष्णवांजी. काय कृपे विना घालावी संकडी निशिती निवाडे कोण्या एक आया आहो तशी पुढे असो दिन बने वेचुने वाचन करुणेची. धरुणी भय आता काय वाहू चिंता काय करू आता आप्तपण. तुका म्हणे आम्ही भावविन जीव म्हणून देव दूरे दूर. काय शरीराचे काम कृपा साधावया प्रेम. ओचेताचा धर्म भागा आले ते करो. देनाक नारायणा तेतो नाकडे बंधना पंढरीचा राणा आई कोण धावेल. साता पाचाची गाठोली प्रारब्धे आकारले. आता हे संचले असो भोगा सांभाळी. फावली ती बरवी संधी सावधान करू बुद्धी. तुका म्हणे मधी कोठे ने गेवे सावा. काळाचे ही काळ आम्ही विठोबाचे लढीवाळ. करो सत्ता सर्व ठाई असो निकटवाशे पायी. अशी कोणाची वैखरी वदी आमची सामोरी. तुका म्हणे बाण हाती हरी नाम तीक्ष्ण. किती वेळा जन्मा यावे यावे किती वेळा जन्मा यावे. नित्य व्हावे फजित नित्य व्हावे फजित. म्हणवणे जीव भ्याला जीव भ्याला म्हणवणे जीव भ्याला. शरण गेला विठोशी म्हणून जीव भ्याला, जीव भ्याला म्हणून जीव भ्याला. प्रारब्ध हे पाठी गाढी गाढी नसरे पुढे चालता. म्हणून जीव भ्याला, जीव भ्याला म्हणून जीव भ्याला. तुका म्हणे रोकडी हे होती पाहे फजिती. म्हणून जीव भ्याला, जीव भ्याला म्हणून जीव भ्याला. शरण गेला विठोशी. म्हणून जीव भ्याला, जीव भ्याला म्हणून या जीव भ्याला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय.